स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपल्याकडे वृंदावन प्राईममध्ये आपल्याकडे एक फ्लॅट विक्रीस आलेला आहे. बघू शकता हा फ्लॅट सिस्टीम आहे. तर तर चला गाईज मी तुम्हाला फ्लॅट आतमधून कसा काय आहे आणि आजी सुविधा काय काय देण्यात आल्या आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि हा फ्लॅट जो आहे पहिले जाऊ द्या, पहिले मी तुम्हाला आतमधून दाखवतो. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज आपण वृंदावन बिल्डिंगमध्ये आलेलो आहे आतमध्ये. तर हा गाईज पार्किंगचा एरिया आहे, बघू शकता हा पार्किंग एरिया आहे, हे बिल्डिंग आहे. तर आपल्याला बी विंगमध्ये वरच्या फ्लोअरवर जायचं आहे. सगळ्यांसाठी स्पेशल पार्किंग दिली देण्यात आलेली आहे. बघू शकता गाड्या पार्किंग आहे, टू व्हीलर फोर व्हीलरच्या सगळ्या पार्किंग देण्यात आलेल्या आहे. तर चला आपण आता फ्लॅटमध्ये जाऊ, फ्लॅट कसा काय आहे तर ते बघू. तर चला गाईज. तर गाईज हे बी विंग आहे. तर इथे आल्यानंतर इकडे आतमध्ये आल्यानंतर ते लिफ्ट आहे, बघू शकता हे मस्त इथे लिफ्ट पण आहे. आणि इथे वेटिंग एरिया आहे, सोफे वगैरे सगळे लावण्यात आले, बघू शकता वेटिंग एरिया आहे. आणि ही लिफ्ट आहे वरती जाण्यासाठी. आणि इथे पायऱ्या सध्या अंधार पडला, लाईट वगैरे सध्या लावलेले नाही आहे. तर पाऊस पण चालू झालेला आहे. तर चला आपण इलेवन फ्लोअरवर जाऊ आपण आता. चला गाईस. तर गाईज आपण इलेवन फ्लोअर आता लिफ्टमध्ये बघू शकता, लिफ्ट वगैरे सगळं ओके आहे, सगळे सुविधा इथे देण्यात आलेले आहे वृंदावनमध्ये. तर गाईस लिफ्टमधून बाहेर आल्यावर हा एरिया आहे, बघू शकता. इथे हा फ्लॅट आहे, बघू शकता. हा असा पायऱ्या वगैरे आता लाईट वगैरे लागलेले आहे. चला आपण फ्लॅटमध्ये गेलो, तो फ्लॅट आहे. तर गाईज आपण फ्लॅटच्या आतमध्ये आलेला आहे, बघू शकता. हा हॉल आहे, हा हॉल आहे. आणि हा हॉलच्या आतमध्ये गेल्यानंतर इथेच एक गॅलरी देण्यात आलेली आहे, बघू शकता. ही गॅलरी आहे. आणि इकडे आल्यानंतर इकडे किचन आहे, किचन आहे, सज्जा वगैरे. आणि इथे समोर इथे पण गॅलरी आहे किचनला लागूनच. आणि इथे एक बेडरूम आहे, इथे ही बेडरूम आहे. आणि इथे बेडरूमला पण एक गॅलरी आहे शकता. आणि इथे सेकंड बेडरूम आहे, ही सेकंड बेडरूम. आणि इथे याला पण गॅलरी आहे, मोठी गॅलरी देण्यात आलेली आहे, बघू शकता. बाहेरचा व्ह्यू आहे, बाहेर पाऊस चालू सध्या. आणि इथेच अटॅच संडास बाथरूम आहे, इथेच हा हा संडास बाथरूम आहे गाईस.
आणि इथे कॉमन संडास बाथरूम आहे एक, हा कॉमन संडास बाथरूम. तर गाईज मी तुम्हाला फ्लॅट पूर्ण दाखवलेला आहे. हा फ्लॅट होता समोरचा, आतमधून पूर्ण फ्लॅट दाखवला आहे. आणि इथे सर्व्हिस लिफ्ट पण आहे, बघू शकता. ही सर्व्हिस लिफ्ट आहे. आपण सर्व्हिस लिफ्टने आता खाली जाऊ. चला गाईज, आणि इथे बघू शकता हे लोकेशनही बघू शकता, पाऊस वगैरे चालू आहे. आणि ह्या लिफ्टने जाऊ, सर्व्हिस लिफ्ट पण देण्यात आलेली आहे आणि खाली पायऱ्या पण देण्यात. तर चला गाईज, मी तुला तुम्हाला खालची फ्लॅटची पूर्ण डिटेल खाली गेल्यावर सांगतो. बघू शकता एक वेळा कसं काय, कॅमेरे वगैरे पण सगळे लागलेले बघू शकता, कॅमेरे वगैरे सगळे ते लागलेले. तर चला गाईस, मी तुम्हाला फ्लॅट मी आतमधून दाखवला आहे. तुम्हाला आता आजूबाजूची लोकेशन दाखवतो. हे आजूबाजूचे लोकेशन आहे, amravati नागपूर रोड टच असं हे फ्लॅट सिस्टीम आहे, बघू शकता. amravati नागपूर रोड आहे हा, बरोबर त्याच्यात ही बिल्डिंग बनलेली आहे वृंदावन प्राईम. तर याच्यात आपल्याकडे फ्लॅट मी तुम्हाला आतमधून सगळं दाखवलेला आहे. टू बी एच केचा फ्लॅट आहे. याची जी किंमत वगैरे आहे मी ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल सगळं, त्याची डिटेल वगैरे किंमत वगैरे सगळे डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आता आपल्या amravati मध्ये कोणाला पण कुठे पण फ्लॅट लागल्यास आणि किंवा हा फ्लॅट लागल्यास कोणाला बघायचा असल्यास तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. आणि जर आपल्या amravati मध्ये कोणाची proprty घ्यायची किंवा विकायची असेल तर तुम्हाला वाजवी दरात तुम्हाला ती proprty घेऊन पण देऊ आणि विकून पण देऊ. तर ओके बाय गाईज, भेटून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच तुमच्यासाठी आपण नवीन proprty आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर बघू शकता आजूबाजूची ही लोकेशन आहे. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, असंच तुमच्यासाठी नवीन नवीन proprty घेऊन येत राहू. ओके बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.